हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त असं आता आमची गुढीपाडव्याची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही गुढी उभारणार आहे. पाठीमागे एक पिल्लू बसले, इकडं ऊन येते तोंडावरती, असं आहे की नाही, लयच ऊन येते. आणि झाली तयारी सगळी, पूजेचं ताट वगैरे आणून ठेवले. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडून, माझ्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला न नवीन मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅप्पी गुढीपाडवा. येणारं नवीन मराठी वर्ष तुमच्यासाठी सुख, समृद्धी, यश, कीर्ती देणारं जावो, हीच समर्थचरणी प्रार्थना. आणि इकडे एक पिल्लू आहे बघा, तांब्या आणायला गेलं जो की लागणार आहे वरती. आता इथून पुढचा व्हिडिओ आहे ना तो कृष्णा काढेल सगळा, तर कृष्णाकडे देते मोबाईल.
एक गुढी विश्वासाची, एक गुढी अतूट बंधनाची, एक गुढी अतूट नात्यांची. गुढीपाडवा हा सण आपल्या सर्वांना खूप काही शिकवत असतो. बघा, गुढी आपण उभा करतो, उ गुढी आपल्याला एक गोष्ट प्रामाणिकपणे शिकवते की तुझ्यावरती कितीही छोटे मोठे संकट संकटांचे डोंगर येऊ दे, पण तुला माझ्यासारखं तटस्थ उभा राहून त्या येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आनंदाने सामोरं जायचं आहे. आणि परमेश्वराकडे ते संकट कसं जाईल किंवा ते दुःख कसं जाईल यापेक्षा त्या दुःखाला सामोरं जाण्यासाठी लागणारी ताकद तू माझ्याकडे अखंड मागण्याचं सामर्थ्य गुढी आपल्याला शिकवत असते. त्याचबरोबर आपण गुढीपाडव्यानिमित्त एक नैवेद्य बनवतो. हरभरा डाळ, गूळ, लिंबा कडुनिंबाचा पाला किंवा त्याची फुलं ही मिक्स करून प्रसाद तयार करतो. तर तो प्रसादसुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतो. संसार करत असताना एकाने कठोरपणा घेतला तर एकाने गोळाप्रमाणे मऊ होऊन सरतापणा घ्यायचा असतो. म्हणजे प्रत्येक सण आणि समारंभ हा आपल्याला काही ना काही चांगल्या गोष्टी शिकवत असतो. त्यातून फक्त आपल्याला घेता आलं पाहिजे आणि आपण जे करू तेच आपली मुलंसुद्धा शिकणार आहेत. सर्वांना परत एकदा माझ्याकडून मस्त अशा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. मस्त अशी तयारी वगैरे आदल्या रात्रीच करून ठेवली होती सगळी, हार, फुलं, घाटी हार वगैरे अशा पद्धतीनं. आणि सगळं साहित्य तर वरती घेऊन आलतो. माझ्या मते सगळ्यांच्या घरी अशाच पद्धतीने गुढी साजरी केली जात असेल. आणि आहोंना थोडीशी गडबड होती, त्यामुळे म्हटलं अगोदर गुढी बांधून द्या मला, त्यानंतर बाकीचं रांगोळी, कलश स्थापन वगैरे माझे मी करून घेते. कारण काय होतं माहिती आहे का, गुढी आपल्याला दिवसभर संध्याकाळीच उतरवायची असते सहाला, तर तोपर्यंत व्यवस्थित उभी राहणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. मग त्यांच्याकडून बांधून घेतली. तो वेळू जो होता तो घसरत होता खाली ठेवल्यानंतर, पाट किंवा ते फरशीवरती ठेवून बघितला, पाटावरती ठेवून बघितला, पण शेवटी निर्णय घेतला की वरतीच बांधूया, म्हणजे छान सपोर्ट पण राहतोय आणि दिवसभर हलणार पण नाही. अशा पद्धतीनं मस्त अशी गुढी उभा करून घेतली, सर्व पूजा करून घेतली. इतका छान आनंदात दिवस गेला. आणि दिवस खरं तर आनंदात घालवायचं का दुःखात घालवायचं हे सुद्धा आपल्यावरतीच अवलंबून असतं बरं का.
काही मोठ्या गोष्टींच्या अपेक्षा नाही ठेवल्या आणि छोट मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टीत जर आनंद आपण मानायला लागलो ना तर मला असं वाटतं की प्रत्येक दिवस हा आपला मस्त असा आनंदाचाच जातो. तर छान अशी आम्ही चौघांनी गुढीची व्यवस्थित पूजा करून घेतली आणि राहिलेलं रांगोळी वगैरे जे होतं ते म्हटलं अगोदर आहोंना पूजा करायला लावून घ्यावं आणि गुढीची पूजा करून घ्यावी आणि बाकीचं नंतर करावं, कारण त्यांना थोडीशी गडबड होती. मग त्यांनी सगळी पूजा वगैरे करून घेतली, नारळ वाढवून घेतला आणि त्याच्यानंतर आमचं उर्वरित राहिलेलं आम्ही करून घेतलं. दिवस झाले वारा वगैरे सुटत नव्हता, परंतु चार ते पाच दिवस झाला ना खूप वारा सुटत होता. त्यामुळं त्यांना मी म्हटलं गुढी बांधताना तेवढी व्यवस्थित एकदम तुम्ही जाम बांधा, म्हणजे काही अडचण नाही, कारण आपण एकदा उभा उभी केली म्हटल्यानंतर त्याच्यावरचा कलश वगैरे खाली पडता कामा नये, म्हणून अशी मस्त गुढी उभा करून घेतली.
हो, झाली मस्त अशी गुढी उभारून. आणि हे बघा पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, आणि छान वाटतंय एकदम की गुढी उभारल्यामुळं वर्षात आपलं मराठी नववर्षाला सुरुवात झाली. आणि तुम्हाला वाटेल तिथं पाट वगैरे मी काही मांडलं नाही, परंतु होतंय असं की ते पाट वगैरे मांडलं की तिथून मग ते घसरला जातो, जो काही आपण बांबू म्हणतात तो घसरतोय, त्यामुळे मग पाट आणला होता पण नाही मांडला तो मी. आणि छान सकाळचं वातावरण, आणखीन स्वयंपाक राहिला, नैवेद्य करायचा आहे मस्त असा आज रस पुरणाची पोळी करणार आहे. आणि तुम्हाला बोलले होते की माझ्या बड्डेसाठी जी साडी घेतली होती यांनी दाखवते म्हणून, तर ही ती साडी आहे, तिला आज घालण्याचा योग आलेला आहे. अशा पद्धतीची ब्लाऊज तर तुम्हाला अगोदर दाखवला होता मी. आणि आता जाऊयात खाली, गाड्यांची वगैरे पूजा करायची आहे. खाली आल्यानंतर मस्त अशी इथली चौकटीची पण पूजा करून घेतलेली आहे आणि छान वाटतं असं पाडव्याचं आपल्या घराचं मुखद्वार. काल तर क्लिनिंगचा व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे, तर सगळं करतो आपण. आणि आपला आवरताना कसं आपला चेहरा सजवतो, अगोदर चेहऱ्यावरती लक्ष असतं, तसंच आपल्या घराच्या मुखद्वारावरती पण आपलं लक्ष असणं तितकंच गरजेचं असतं. आहोंचं चाललंय तिकडं, गाड्या लावून घ्यायचं, गाड्यांची पूजा करून घेते आणि नंतर भेटते. जितकं काही मला दिवसभरात तुमच्याशी शेअर करणं शक्य होईल तितकं करेन. काळू कुठं ओरडतोय ग? हात लावू नको काळू, आज तू सकाळ सकाळ सणासुदीचा मार खाता खाता वाचलाय. काळून दूध पिऊन ओरडायचं चालू केले आहे की नाही? काय कारण तरी पाहिजे की नाही ओरडायला? हा, खाऊन पिऊन मग काय म्हणतंय? चप्पल कुठं सोडली काय की मी पाठीमागच्या दरवाजाला आहे काय माझी चप्पल? जाऊ दे आता, पूजा करायची नाही हे करत घालत चप्पल. छोटीच रांगोळी काढली आज, जास्त मोठी नाही रांगोळी काढली दारामध्ये, कारण सकाळ सकाळी उडी उभारायची असते आणि मग फार वेळ जातो, म्हणून छोटीशी काढली. इकडं चाललंय यांचं, गाड्यांच्या पूजा करून घेतात.
गुढीपाडवा आणि दिवाळीचा पाडवा या सणांना गाड्यांची मात्र आवर्जून पूजा करून घेतात. तुमच्यात घेतात का अशा पद्धतीनं दिवाळीचा पाडवा आणि गुढीपाडव्याला गाड्यांची पूजा करून? तर आमच्याकडे दिवाळीचा पाडवा आणि गुढीपाडव्याला आवर्जून गाड्यांची पूजा केली जाते. तर मस्त अशी दोन्ही गाड्यांची पूजा करून घेतली. या दोघींनाही आज सुट्टी होती. छान असा म्हटलं पुरणाची पोळी आणि आमरस करावा. तुम्हाला आवडते का खायला पुरणाची पोळी आणि आमरस? मला तर खूप आवडतो. <laughs> बघू बघू बघू, व्हिडिओ काढू दोघाची.
थांब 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 थांब, घाल तो फोटो काढ, फोटो फोटो.
घाल घाल घाल, फोटो काढ.
हा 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 नाही.
आता गेला मूड, गेला.
ठेव ठेव ठेव, तिचा बघ, तिचा बघ.
हा मूड गेला आता मूड.
हा, नीट घाल.
ती घाल जा, त्या आजी पसला घाल.
हा, ती नीट बघ बरोबर नीट घाल. हा, बघा तिथं.
अयो बघू, डॉन
ठेव, ठेव, ठेव.
अय डॉन, अयो
अगं फोटो काढा की.
ए डॉन,
मम्मीकडे बघ, मम्मीकडे.
डॉन बघ, डॉन
आई फोटो काढ की त्यातला.
थांब काढते. हा काढायचा का फोटो आपल्या दोघीचा?
मी येऊ का?
हा या की तुम्ही या.
मी येऊ का पिवडे?
तिकडे बघ पप्पा काय म्हणा.
काड काड. हा तू पुढं बघ, पुढं बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ. कशी माग आली ती. कोण आली? कोणाच पप्पा आले?
अरे हे आणायचं होतं, काय ते
हाकला हाकला पप्पाला हिच्या.
बघ, मागणी यायला लागलेत ना.
कशाला या
ए मा काकाला बसू दे.
मग सांग की आणायला, माझ्याकडे फोन नाही.
दीदी, काकाला बसून. कोण आहे? कोण आलं ग?
पाच रुपये आणा म्हणा, तात्पुरतं पुन्हा आणायचं पाच दहा रुपयाचं.
पप्पा खवळा पप्पाला जरा, लय उशीर झालं बाहेर गेलं तर. खवळू दे का पप्पाला? हा होय.
रडवून गेल्यात मगाशी. रडलंय बाळ.
हा पप्पाला खवळायचं का?
हा, मोबाईल घेतली
हा
अ, काल आणले का?
तसंच बसलं होतं तसं उठून गेलं.
पूजा केली नाही आज? आता मग होय.
मगाशी आणली.
असं कर, असं कर, बाय बाय कर, बाय.
हाय हाय.
हा तू अजून या म्हणा. हा ही ही गाठी, ही हार खायला या म्हणा, हार खायला.
या
हा ही धर. हा ही दी त्यांना. हा पप्पालाच का?
या या.
खा. कोण आहे? पिऊ आहे का पिऊ?
लय रडत होती मगाशी, गंगू दिदी आली म्हणले.
माझ्या छोट्या दिरांनी, म्हणजेच ही छोटी पिऊ आहे, तिच्या पप्पांनी गाडी घेतली होती. मग आम्ही तिला घाटी हार घेऊन गेलो होतो, गुढीपाडवा आहे म्हणून. आणि आमच्या घरात सध्याला सगळ्यात छोटी तीच आहे. मग तिथं गेल्यानंतर मस्त अशी गाडीची पूजा वगैरे केली. आणि आवर्जून एक आज गोष्ट सांगावीशी वाटली की आमच्या घरामध्ये म्हणजे माझे सगळे सासरे, तिन्ही सासरे असू देत, चुलत सासरे असू देत, सख्खे चुलत सासरे असू देत, आमच्या घरात ना मुलींचा लाड मात्र भरपूर केला जातो. आम्हाला असं घरात कोणाला वाटत नाही की मुलगा आहे मुलगी नाही किंवा आमचे कोणाचेच सासू सासरे आम्हाला कधी मुलगा नाही किंवा मुलीच आहे या बाबतीत कधीच कोणाला बोलत नाहीत माझे सासरे. एवढ्या मागच्या पिढीतले असूनसुद्धा आम्हाला कधीच त्या गोष्टीबद्दल जावांना असं ऐकायला मिळलं नाही की मुलगा पाहिजे होता किंवा मुलीच कशा. या गोष्टीबद्दल मात्र मला समाधान वाटतं बरं का की त्यांचे विचार हे सुधारलेले आहेत आणि त्यांना या गोष्टीबद्दल काहीच वाटत नाही. आणि आम्हाला पण फार छान वाटतं की आमच्या घरात एवढ्या मुली आहेत, लक्ष्मीचं रूप, सगळ्या देवींचं रूप आहेत त्या आमच्या घरामध्ये. माझ्या छोट्या दिरांनी कधीही कोणतीही गोष्ट नवीन घेऊ देत तर तिथं जर माझे आहो असतील तर त्यांचं असं असतं की आप्पा तू पूजा कर. तर त्यांचं टोपण नाव आप्पा आहे, सगळे त्यांना आप्पा या नावानेच हाक मारतात. त्यामुळे माझ्या मुलींनासुद्धा त्यांना आप्पा म्हणूनच हाक मारायची सवय लागली आहे. बऱ्याचदा चुकून त्या पप्पा बोलतेत, नाही तर त्या आप्पाच बोलते त्यांना पण. तर असे मस्त असं पूजा वगैरे गाडीची करून घेतली सगळ्यांनी मिळून आणि छान वाटतं की घरातली आपले लहान असू देत, मोठे असू देत, नातं कोणतंही असू देत, पण ज्यावेळेस त्यांची अशी छान आपल्या डोळ्यांनी प्रगती बघायला मिळते किंवा काहीतरी नवीन होतंय, नवीन गोष्टी ॲड होत चाललेत, प्रगती होत चालली आहे, हे बघून आनंदच होतो, मस्त वाटतं. तर अशी पिल्लूनी आणि मी सुद्धा छान गाडीची पूजा करून घेतली आणि मस्त आम्ही दो तिघांनीच खरं तर गाडीची घडीसुद्धा मोडली बरं का, आणि इतकं भारी वाटलं आणि तिलासुद्धा फार छान वाटतं. आणि घरात सगळ्यात छोटे असल्यामुळं सध्याला तिचा खूप लाड चालू आहे आणि ती खूप छानही आहे.
काय येऊ का? येऊ का मी? बर बाय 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 सगळ्याला बाय बाय कर, बाय बाय कर.
तुकडा द्या दारात आहे तीन पेड मग तीन पेड नाही एक पोरग गेलं कामावर.
बस बस. कुकू
आणि इकडं गाय तिला.
तरी मांजरच पळायची की.
चांगली चालते गाडी.
चांगलं.
कसं कसं
ए बस.
किती खोड आहे अंगात.
पोरी ही आल्यामुळे खेळायला
हसू तर बघा की किती.
अजून एकदा पिडू.
काय वाचून हसती ती.
काय करा? अजून एकदा पिडू. ए.
चुप मासा म्हणा तुम्ही, माझ्या मम्मीला ऐकत जावा नाही तुम्ही, बसा म्हणा.
चुप बसा म्हणा. पप्पी दी पप्पाला, चल, पप्पी दी.
हम्म.
दाढी टोचली ना.
पैसा.